बघा अजिबात कुठे जागा नाही, पूर्ण फुल झालंय. त्यामुळे आमच्या दोघी बघा कशा बसलेत. <laughs> काय आला, जागा नाही ना. मित्रांनो आज आम्ही आलेलो गार्डनमध्ये. ते गार्डन आहे खेळण्यासाठी. तर बघा आज एवढी गर्दी आहे ना, कुठेही जागा नाही अजिबात, फुल एकदम. मुलांना खेळण्यासाठी बनवलंय. बघा अजिबात कुठे जागा नाही, पूर्ण फुल झालंय. त्यामुळे आमच्या दोघी बघा कशा बसलेत. <laughs> काय आला, जागा नाही ना. असू दे थांब थोडा वेळ, अजून थोडासा काळोख झाला ना का जातील सर्व. <laughs> आम्ही वाट बघतोय कधी थोडासा काळोख होतोय, कारण की बहुतेक खाली होईल नंतर. रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी असते. आणि हे कसं छोटंसं आहे आणि मोठे मोठे गार्डन आहेत ना ते थोडे लांब आहेत, त्यामुळे आम्हाला गाडी काढावी लागते बाहेर. इथे बाजूला वयस्कर लोकांसाठी बनवलंय. हे बघा, सीधा जा ना. अहो का माझा मित्र पण आलाय, कुठे गेला? ए, अजय, त्याच्या मुलगीला घेऊन. बहुत गर्दी है
ठीक है.
वहाँ, बहुत गर्दी है यार, जगह ही नहीं है, जगह ही नहीं देख.
आज गर्दी बहुत रहती.
हाँ हाय. <laughs>
टाटा कर हाय.
हा माझा मित्र आहे अजय ठाकूर.
ये बघू.
छोटी है, उसको ऊपर मत भेज.
ना चलो. एक्टिवा लेके आए क्या?
नहीं चल क्या.
टाटा कर हाय करे. हाँ, बहुत ट्रैफिक रहती इधर ही. ट्रैफिक के कारण कंटाळा होता.